नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण नवीन रेसिपी पालक खिचडीची बघणार आहोत. तर इथे मी दोन वाट्या इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आपण व्यवस्थित आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. दोन ते तीन पाण्याने तांदूळ आणि डाळ आपण धुवून घेऊया. तर हे आपले डाळ आणि तांदूळ छान असे मस्त धुवून झालेले आहेत. आता आपण या कुकरमध्ये हा भात शिजायला टाकणार आहोत. आपल्याला हा भात असाच शिजायला घालायला घालायचा आहे, याला फोडणी घालायची नाही आहे. डायरेक्ट आपण कुकरमध्ये घातलेला आहे. तुम्ही पातेल्या पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता. ते असं कुकरमध्ये आपण पूर्ण डाळ आणि तांदूळ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊया. आपण पालक खिचडी करत आहोत तर आपला भात ओलसर व्हायला हवा आहे. थोडं पाणी जास्त घालायचं असतं याला, म्हणजे मग अगदी मौसूद असा थोडासा पातळ झाला तरी चालेल, अशा पद्धतीने पाणी घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया हळद. हळद घालून घेऊया. हा आपल्याला असं शिजवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आणि आता आपण हा डायरेक्ट असा कुकर शिजायला घालणार आहोत भाताचा. तर आपल्याला हा असाच शिजवून घ्यायचा आहे. आता आपण पालकच्या भाजीची तयारी करूया. इथे पालक आपण स्वच्छ धुवून घेऊया अगोदर. दोन पाण्याने आपण पालक स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आधी, म्हणजे मग त्याची काही माती वगैरे असेल ते व्यवस्थित स्वच्छ होऊन जाईल, निघून जाईल. तर आता आपण इथे मिक्सरमध्ये एक टोमॅटो घेत आहोत. हा टोमॅटो आपण चिरून याची प्युरी करून घेऊया. हे आपल्याला पालकची भाजी करण्यासाठी लागणार आहे. तर आपण ही टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. ही प्युरी काढून घेऊया.
तर प्युरी आपली काढून झालेली आहे टोमॅटोची. त्याचबरोबर आता आपण ह्याच्यामध्ये पालक वाटून घेणार आहोत. मी आता ही कच्चीच पालक वाटून घेत आहे. तुम्हाला हवी असेल तर पाण्यामध्ये एक दोन मिनटं उकळून घ्यायची पालक अशीच, आणि दोन मिनटांनी ते उकळून झाले की मग आपण काढून मग वाटली तरी चालेल किंवा कच्ची वाटली तरी चालेल. पण कच्ची वाटून घेतल्यावर आपल्याला थोडीशी भाजीला फोडणी घातल्यावर शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे मग तिचा उग्र वास आहे तो निघून जाईल. तर आता मी ही कच्चीच वाटत आहे. आपण आधी गरम पाणी उकळून त्याच्यामध्ये पालक घालून दोन मिनटं उकळून काढले तरी चालेल. तर आपण आता ही पूर्ण अर्धी गड्डी घेतलेली होती मी, ही पालकची मोठी गड्डी होती त्याची ही अर्धी गड्डी घेतलेली आहे. ही आता आपण छानपैकी मिक्सरला पूर्ण तिची प्युरी करून घेऊया, बारीक पेस्ट करून घेऊया. ही आपली अशी छान अशी मस्त पालकची पेस्ट झालेली आहे. आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे आपलं भात शिजलेला आहे. तर इथे मी एक थोडासा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, थोडंसं अद्रक एक इंचाचा अद्रक मी किसून घेतलेला आहे, एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे आणि पालकची प्युरी आपण करून घेतलेली आहे. तर आता आपण भाजीला फोडणी घालूया. त्यासाठी आपण आधी हे मसाला काढून घेऊया. आता इथे मी हे लाल मिरची पावडर घेत आहे. आपला पोहेचा चमचा घेतलेला आहे, तो दीड चमचा घेतलेला आहे, कारण आपला भात हा तीन वाट्यांचा आहे, दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ आहे, त्याच्या अंदाजाने आपण घ्यायचा आहे. हा एक चमचा आपण गरम मसाला घेत आहोत. पालक खिचडी ही जास्त तिखट नसते, अगदी नॉर्मल असते, मीडियम असते. तर आता आपण पालकच्या खिचडीला फोडणी घालून घेऊया. तर इथं आपण तेल घालून घेतलेलं आहे तीन पळ्या. तेल आपलं गरम झालं की आपण आता फोडणी घालून घेऊया. आपण सर्वात प्रथम लसूण घालून घ्यायचा आहे, तो अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत, एकदम असं बारीक चॉप केलेला आहे. तर आपण लसूण तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदासुद्धा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने पालक खिचडी तुम्हीसुद्धा ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. आता इथे हे अद्रक मी जे किसून घेतलं होतं, वाटून घेतलेलं नाही आहे, ते घालून घेतलेलं आहे. एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला होता आपण किसून, तो आता आपण तेलामध्ये परततोय. माझ्या रेसिपीज ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशा झाल्यात त्या. तर अशा पद्धतीने आपला हा कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये आपण आता हे टोमॅटो प्युरी घालून घेऊया. टोमॅटो प्युरी आपण भाजून घेतलेली आहे छानपैकी तेलामध्ये, तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. हे आपलं असं भाजून छान घ्यायचं आहे मस्त. त्यामध्ये आता आपण थोडीशी हळद घालून घेऊया. ही भाजीच्या हिशोबाने घालून घ्यायचं आहे आपण. आता इथे तिखट आणि गरम मसाला पावडर आपण घालून घेतलेला आहे, तो सुद्धा छानपैकी मसाल्यामध्ये परतून घेऊया हे आपल्या कांद्यामध्ये. आता एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि एक चमचा जिरा पावडर घातलेली आहे. आपले आता सगळे मसाले घालून झालेले आहेत. मसाला आपला छान असा मस्त तेलामध्ये भाजला गेलेला आहे, मस्त सुगंध येत आहे. आता त्यामध्ये आपण ही प्युरी टाकलेली आहे, पालकची प्युरी जी आपण करून घेतली होती ती घालून घेतलेली आहे. तर छान असं मस्त आपण आता तिला परतून घेऊया. ही छान आपण पालक शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे तिचा उग्र जो वास असतो पालकचा, तो कच्चा पाना जो असतो तो निघून जाईल. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पालकची खिचडी ट्राय करा. इथे आपण मीठ घालून घेतलेलं आहे, भाजीच्या चवीप्रमाणे घालून घ्यायचं आहे. भाताला आपण मीठ घालून घेतलेलं होतं आधीच, इथे भाजीच्या हिशोबाने आपण मीठ घातलेलं आहे.
अगदी छान होते ही खिचडी, अगदी हेल्दी असते. जी मुलं पालक खात नाहीत त्यांना अशा पद्धतीने तुम्ही खिचडी पालकची करून खायला घातली तर त्यांना नक्की आवडेल. हे बघा, आपला भात आता शिजलेला आहे, तो जास्त काही ओलसर झालेला नाही आहे, थोडं पाणी माझ्याकडून कमीच पडलं गेलेलं आहे. अजून थोडंसं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये हवं होतं, पण भात अगदी मऊ व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर इथे काय करायचं आपण, जर आपल्या भाताला कमी पाणी पडलं, थोडंफार कमी पा जरा सुक्का झाला तर मग आपण थोडीशी पालकच्या भाजीमध्ये आपण पाणीचं ॲडजस्टमेंट करू शकतो. तर इथे आपण पालकमध्ये थोडं पाणी घालून घेऊया, म्हणजे भाताला ओलसरपणा येईल. जशी आपली दाल खिचडी असते त्या पद्धतीनेच आपली ही पालक खिचडी असते, त्यामुळे थोडीशी ती ओलसर हवी आहे, त्यामुळे आपण इथे पाणी स पाण्याचं ॲडजस्टमेंट करू शकतो जर आपल्याला भाताला कमी पडलं तर. आता आपण हे झाकण ठेवूया, ठेवून पालक जरा शिजवून घेतलेले आहे. एक दहा मिनटं आपण झाकण ठेवायचं आहे, बारीक गॅसवरती ठेवायची आहे भाजी आणि छान मस्त शिजवून घ्यायची आहे. म्हणजे पालकचा जो काही उग्रपणा असतो तो निघून जातो, पालक छान शिजली जाते आणि चवीला पण उत्तम लागते. तर अशा पद्धतीने आपली पालकची भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. त्यामध्ये आता आपण हा जो भात शिजवून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि आपण आता हे पा खिचडी भात पूर्ण आपल्या ह्या पालकच्या भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. छान आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली खिचडी ओलसर झालेली आहे. तर अशा पद्धतीने जर तुमच्या भाताला कमी पाणी पडलं तर असं पालकमध्ये तुम्ही ॲड करू शकता आणि असं थोडंसं ओलसरपणा आणू शकता. अगदी छान लागते टेस्टला, गरम गरम मस्त तूप टाकून खायला एकदम मस्त लागते ही खिचडी. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. अगदी छान आहे, हेल्दी आहे, पचायलासुद्धा अगदी हलकी आहे. तर इथे आपण तूप घेतलेलं आहे फोडणीसाठी. आपण आता आपल्या पालक खिचडीला वरतून फोडणी घालत आहोत. त्यामध्ये आपण फोडणीमध्ये जिरं, मोहरी आणि दोन लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडीशी लाल मिरची पावडर आपण कलर येण्यासाठी घातलेली आहे आणि चार पाच पानं कढीपत्त्याचे घातलेले आहेत. तर याच्यामध्ये हे आपण तुपाची फोडणी घातलेली आहे.
तर अशा पद्धतीने ही आपली पालक खिचडी रेडी झालेली आहे. हे व्यवस्थित आपण तूप मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम गरम सर्व करू करू शकतो आपण. ही गरम गरम खाऊन घ्यायची आहे, अगदी मस्त लागते. एकदा कराल तर पुन्हा आवडीने तुम्ही कराल. तर आता आपण ही सर्व करूया. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.